हॅलो.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा ताई, मी पूनम राजपूत बोलते अहमदनगरवरून.
अरे बापरे! राजपूतच आहात का तुम्ही पण?
हो हो.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां. बोला ताई.
मला एक अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ताई.
ताई, मला गेल्या वर्षी कॅन्सर झाला होता.
हं. अरे बापरे! कसला ताई?
हो.
कसला होता? हॅलो. हॅलो.
हा हॅलो ताई, आवाज येतोय का?
हां, आता येतोय. हां.
हा, म्हणजे छातीला गाठ होती.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि ताई दोन तीन महिने मी अंगावरतीच दुखणं काढलं. नंतर टेस्ट करायला गेल्यावरती कॅन्सर म्हणून सांगितलं.
आई गं! अरे बापरे! हां, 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 हां.
हो आणि ताई मग अशीच म्हणजे हॉस्पिटलला जायचे यायची, एके दिवशी खूप नाराज झाले आणि स्वामींची सेवा मी बऱ्याच वर्षापासून करते.
हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
आणि स्वामींच्या घरात फोटो होता. म्हटलं स्वामी आता आजार त्याच्यातून मला मार्ग तरी सांगा काय आहे तो.
हां, हां. बरोबर आहे. हां.
हॅलो.
हां, हां. बोला ना, बोला.
आणि ताई तेवढ्यात मला दादा केंद्रे दादांचा एक व्हिडिओ युट्यूबला मी ऐकला
अच्छा. अच्छा. हां, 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 हां.
की त्या ताई नाही का त्यांना जठराचा कॅन्सर झाला होता.
हो, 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 हो.
आणि त्यांचा मी व्हिडिओ ऐकला. बाकी मला हे केंद्रे दादा वगैरे कुणीच माहित नव्हतं. मी स्वामींना विनंती केली होती की फक्त मला ह्याच्यातून बाहेर काढा.
हां, हां, हां.
तेवढ्या दोन मिनिटातच युट्यूबला मी दादांचा व्हिडिओ पाहिला.
हां, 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 हां.
मी दादा
हां. हॅलो.
हॅलो.
हां, हां. तुमचा आवाज जातोय ताई मध्ये-मध्ये.
हो हो.
हं.
दादांनी मला एक सेवा दिली होती.
हां, हां.
तर ती सेवा मी एक्केचाळीस दिवस केली. खूप छान फरक पडला मला.
अच्छा. हो ना?
हो.
हां.
आणि नंतर त्याला डॉक्टरांनी सांगितलं की पहिले तरी ते माझे ब्रेस्ट वगैरे काढण्यात काढायचे होते ऑपरेशन करून.
अच्छा. हां, हां.
तर ते न काढता अगदी ती
काय, काय?
ती गाठ आहे ना गाठ, ती अगदी छोटी झाली होती.
हां, हां. अरे वाह!
हो.
काय-काय सेवा दिली होती दादांनी तुम्हाला?
दिली होती की तीन अगरबत्त्या
हां.
स्वामींसमोर लावायच्या
अच्छा. हां, हां, हां.
आणि त्या अगरबत्त्या संपेपर्यंत श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आणि अकरा
हां.
आणि जे तारक मंत्र आणि ते रक्ष
हां.
जप करताना जे उदबत्तीची राख पडेल ना खाली भस्म तो तो त्या गाठीवरती लावायचा.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
हो, तेवढी सेवा केली ताई मी. आणि सर्जरीची तारीख गे
हां. हां.
फार कमी झाली आता.
अरे वाह! म्हणजे सर्जरी करायची वेळ नाही आली ना ताई?
हा की तुमचं ते.
हॅलो.
डिस्चार्ज भेटला. हॅलो,
हां, सर्जरी करायची वेळ नाही आली ना ताई?
म्हणजे सर्जरी काय तो तो नाही काढला.
अच्छा. हां, हां, हां.
आणि असे म्हणजे मी जे काही असताना स्वामींचा हा.
हं. हॅलो.
हॅलो,
हां, आवाज जातोय ताई तुमचा.
इथे रेंजचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. आणि ताई सर्जरी होईपर्यंत स्वामींचा हात आहे ना माझ्या डोक्यावरती होता.
हां. वाह!
आणि मी सर्जरी झाली की दोन मिनिटात मला शुद्ध आली.
किती
मला काही सुद्धा वाटलं नाही की माझं एवढं मोठं ऑपरेशन झालंय किंवा काही. मी डॉक्टरांना विचारलं की स्वामी कुठे आहेत म्हणून.
वाह! अय्या! <chuckles>
हो, ते म्हटले इथे स्वामी नाही, आम्ही आहोत.
आई गं! <laughs>
तर म्हणलं नाही डॉक्टर, तुम्ही नाही, स्वामी होते म्हटलं. तर म्हणजे कोण स्वामी? तर म्हणलं श्री स्वामी समर्थ.
हां. हां, हां, हां.
हा, तर त्यांनी सांगितलं की ताई म्हणूनच तुम्ही ह्या देवाला मानता, एवढं देवांचं नाव घेता, म्हणून तुमची एवढी मोठी सर्जरी आज आम्हाला इतकी सोपी गेली.
हां. हो का? बघा.
आणि ताई सर्जरी झाल्यानंतर माझी गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सर्जरी झाली.
हां.
तर सर्जरी होऊन पंधरा दिवस झाले होते मला. ते ड्रेन होतं लावलेलं, तरी मी गुरुचरित्र पारायण केलं.
हां. हां. बापरे!
हो हो ताई, मला बसता येत नव्हतं, ते ड्रेन होतं, सगळ्या अशा वायरी होत्या लावलेल्या त्याला, ते पाईप होते, तरी पण मी पारायण केलं.
खरंच? बापरे!
गाणगापूर अक्कलकोटचं दर्शन घेऊन आले.
अरे वाह!
हो. आणि आता ताई गेल्या महिन्यातल्या दहा तारखेला, दहा जानेवारीला मला दवाखान्यात बोलवलं होतं महिन्या एक वर्षाच्या चेकअपसाठी.
हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर ताई मी अगोदर आठ
काय आठ काय?
तर आठ जानेवारीला सोनोग्राफी केली मी.
अच्छा. हां, हां, हां.
तर डॉक्टरांनी काय सांगितलं मला की तुमच्या त्या जागेवर पुन्हा गाठ वाटते म्हणे मला.
बापरे! हां, हां.
हो, तर मी सांगितलं की मला काहीच होणार नाहीये, माझ्या मागे स्वामी आहेत.
बरोबर आहे. इतका विश्वास पाहिजे.
आणि इतका विश्वास आहे. मी पुण्याला आले सह्याद्री हॉस्पिटलला, मी पुन्हा सगळ्या टेस्ट केल्या.
हां.
तर आणि त्या दिवशी नेमकाच गुरुवार होता बघा, नऊ नऊ जानेवारीला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मी आरतीला गेले तर महिला म्हटलं ताई तुम्हाला काय झालं, तुम्ही नाराज दिसताय आज. तर म्हटलं काहीच नाही, उद्या मला चेकअपला जायचंय म्हटलं पुण्याला.
हां. हां, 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 हां.
आणि जर माझे सगळे रिपोर्ट चांगले आले तर मी माझ्या स्वतःच्या खर्चानी वीस लेडीजला अक्कलकोटला घेऊन जाईल.
हां. हं. बापरे! हां.
आणि ताई मी पुण्यात गेले, सगळ्या तिथे चेकअप झाले माझ्या, मॅमोग्राफी सोनोग्राफी सगळं झालं. तर मॅडमने सांगितलं की पूनम तू ठणठणीत बरी आहेस.
बापरे! वाह!
हो.
का?
आणि ताई दुसऱ्याच दिवशी मी सगळ्या महिलांना घेऊन मी अक्कलकोटला गेले स्वतःच्या गाडीतनं.
हां.
त्या महिलांना म्हणजे एक रुपया पण त्यांच्याकडनं न घेता, माझ्याकडे ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे आमचा.
अच्छा. हां, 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 हां.
हो, तर त्या महिलांना मी घेऊन गेले आणि आज ताई मी इतकी ठणठणीत बरी आहे, कारण मला दादांनी जर सेवा दिली नसती तर खरंच मी जगले नसते.
हं. आई गं! अंगावर शहारे येतात हो ताई.
हो ताई, आणि इतके अनुभव आले ताई मला, हो इतके अनुभव आले.
<chuckles> आत
शेवटी सर्जरी झाल्यानंतर रेडिएशन असतात ना,
हं. हां, हां.
तर मुलांनी ते माझं पहिलं पार्लर होतं
हां, हां.
बंद होत ना, आणि पार्लर बंद केलं, सामान वीस
हां, हां. हां.
तर मी
हॅलो. हॅलो. हॅलो ताई. ताई आवाज येत नाहीये. हॅलो.
हॅलो.
हां ताई, आवाज जातोय मध्ये-मध्ये.
हा, आणि ताई मी घरातले सत्तर ऐंशी हजार खर्च करून दोन
काय सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करून काय केलं?
पार्लर टाकलं दारामध्ये, दुकान तयार केलं.
अच्छा. हां, हां.
आणि नंतर माझा मोठा मुलगा आला तर म्हणला, मम्मी तुझं रेडिएशन बाकी आहे अजून, तू उगाच पैसे नासले घरातले सगळे, आता दवाखान्याला काय करायचं.
अय्या! हां.
आणि ताई अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, सांगताना डोळ्यात पाणी येतं माझ्या.
हां.
मी मुलांना स्वामींसमोर घेतलं, घरात स्वामींचा फोटो आहे ना, तर स्वामी बाबा आता तुमची तर लेक आता मरणार जर ट्रीटमेंट नाही भेटली तर पुढची रेडिएशनची.
हां, हां, हां. हं. हां, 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 हां.
मला काहीच माहित नाही म्हटलं, मला सत्तर हजारांची गरज आहे, ते तुम्ही मला कुठूनही द्यायचे.
आई गं! हां.
हो, आणि मला काहीच सांगायचं नाही म्हटलं. आणि ताई मी नंतर हॉस्पिटलला गेले, तिथे मला सांगितलं की तुम्हाला दवाखान्याकडनं काही मदत भेटली आहे का, आमचं एक फाउंडेशन आहे तिथून काही तुम्हाला मदत मिळेल मिळाली का?
हां. अय्या! हां.
तर मी म्हण हो हो तर मी म्हटलं नाही मॅडम मला काही मदत नाही मिळाली, किती मदत मिळेल?
हां.
तर म्हणे तुम्हाला रेडिएशनला किती खर्च सांगितलाय? तर मी म्हटलं एक लाख वीस हजार रुपये.
हां. हां, हां, हां.
तर तुम्ही किती भरले? तर म्हटलं पन्नास हजार भरले म्हणलं मॅडम, पण आता तुमच्याकडनं काही मदत होईल का?
हां.
तर म्हणे हो दहा हजार रुपये मिळतील.
अच्छा. हां.
हा, पण तुम्ही मेन तिथं सह्याद्री हॉस्पिटलला सोना नाग म्हणून मॅडम आहेत आणि त्यांच्याकडे जावा.
हां, हां, हां.
त्यांनी विचारलं मॅडम तू किती पैसे भरले, तुला किती सांगितले?
अच्छा.
मी त्यांना सांगितलं मॅडम पन्नास भरले. तर ताई मी मॅडमशी बोलते आणि मॅडमनी मला सत्तर हजार रुपयाची मदत केली.
हां, हां. बापरे!
हो, जेवढे मला पैसे कमी होते ना तेवढे माझ्या स्वामी आईंनी मला मॅडमच्या रूपात दिले.
बघा ताई, स्वामी कुठ कुठून
हो. आणि ताई मी मॅडमशी बोलते, समोर माझा एक दादा होता उभा राहिलेला, तर त्यांनी मला सांगितलं की ताई तुला तर सत्तर हजाराची मदत केली.
हां.
म्हटलं हे काहीतरी बोलताय, दहा हजार मिळतात मग सत्तर हजार कुठून देणार आपल्याला.
हां, हां, हां.
आणि ताई नंतर मी निवांत घरी गेले वाघोलीमध्ये माझ्या भावाच्या घरी, तिथून मी ते पाहिलं तर म्हटलं खरंच माझी मुलगी डॉक्टर आहे, मी तिला ते फोटो पाठवला काढून.
हां, हां. अय्या! हां, हां.
तर ती म्हणली अगं मम्मा हे काय आहे की तुला सत्तर हजाराची मदत भेटली, आता तुला रेडिएशनला एक रुपया पण द्यावा लागायचा नाही, आपण पहिले पन्नास भरलेले आहेत, संपलं तुझी ट्रीटमेंट आता.
हां.
आणि ताई तो फोटो काढून माझ्या मुलांना पाठवला.
अय्या!
म्हटलं आहेत का नाही बाळांना स्वामी? हं?
हां, बरं.
तेव्हापासून ताई, तशी तर स्वामी सेवा माझी आहेच, माझे मुलं आरतीला येतात, घरात पण आम्ही आरती करतो स्वामींना.
हं.
पण त्या दिवसापासून इतका विश्वास बसलाय ताई आमच्या स्वामींवरती.
हां. वाह! काय
तर मला एक वाटतं ताई, ह्या आजारातून मी आज इतकी ठणठणीत बरी आहे ना, माझं एक किलो पण वजन नाही कमी झालं ताई.
बापरे! बघा माझ्या अंगावर काटे येतायत ताई.
हो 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 ताई. आणि माझं पुण्यापासून तर माझं गाव दीडशे किलोमीटर आहे.
बापरे!
मी केमो घेऊन जायचे, दुसऱ्या दिवशी पहाटे उठायचे, मी जप करायचे, मी पारायण करायचे पहाटे उठून. आणि माझ्या घरातून निघताना पण मी फोर व्हीलर मध्ये एक स्वामी चरित्र सारामृत आणि जेवढे होतील तेवढ्या माळा जप करत हॉस्पिटल पर्यंत जायचे.
बाप वाह, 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 वाह! एवढी श्रद्धा पाहिजे.
केमो हातात एवढी श्रद्धा ताई.
खरं आहे.
बघा मी आजारी पडले हे एक दृष्टीने बरं झालं की माझ्या घरच्यांना आणि मला साक्षात स्वामी कळाले.
हां, त्यामुळे स्वामी कळाले. किती छान! खरंच ताई.
हो खरंच ताई, हे बघा स्वामी दुःख देतात पण दुःखाबरोबर स्वामी सुख पण देतात.
हो, हो. खरंच ताई.
आणि आज ताई माझी पूर्ण फॅमिली खुश आहे.
मग बरोबर आहे ना ताई. तुमचं वय किती आहे?
ताई माझा तर पन्नास चालू आहे.
बापरे! किती कमी वयात हो ताई तुम्हाला हे झालं.
हो ना ताई, पण मला त्याचं काहीच वाटत नाही ताई. मी जिम करते ताई, मी घरातले सगळे काम
अरे. खरंच, खरंच. खूप सुंदर ताई.
माझ्याकडे पाहून माझ्याकडे पाहून
हां. काय ताई? हॅलो. हॅलो.
हो
हॅलो ताई.
हा हा बोला, येतोय आवाज ताई?
हां, आता आला.
माझ्याकडे पाहून कोणालाच वाटणार नाही ताई की मी गेल्या वर्षी कॅन्सर पेशंट होते म्हणून.
बापरे! अति सुंदर, अति सुंदर ताई.
हे सगळे. आणि ताई मी रेडिएशन चालू असताना, किमो चालू असताना तीन वेळा स्वामी समर्थांना जाऊन आली.
बापरे!
हो, मला पकडून न्यायचे सगळे घरातले, अरे नको बाबा नाही, पण स्वामींना चल म्हणती ना चल.
हां, हां.
मला माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलांनी हाताला पकडून अक्कलकोटला नेलं.
हां. वाह! किती सुंदर अनुभव. मुलांची लग्न वगैरे झाली आहेत ताई?
हो झालेत ताई, झालेत. एका मुलाचं लग्न झालंय, एकाचं राहिलंय, त्याच्यासाठीच केंद्र दादांकडनं सेवा घेते आता.
बरं.
दादांची रात्रीच कॉल झाला माझा.
हं. अच्छा, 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 अच्छा. खूप सुंदर अनुभव ताई. खूप सुंदर. मी शेअर करते हां.
हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां आणि मुलीचं झालंय का ताई लग्न?
हो मुलीचं लग्न झालंय. मुलगी माझ्या शेजारीच कर्जत म्हणून गाव आहे आमचं, तर तिथं ती डॉक्टर आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. अरे वाह, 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 वाह! खूप सुंदर, खूप सुंदर.
ताई एक काळ असा होता की मला खायला नव्हतं घरात.
बघा.
आज माझ्याकडं सहा फोर व्हीलर आहेत, माझी मुलगी डॉक्टर आहे, जावई डॉक्टर आहेत.
वाह, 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 वाह! कसं असतं दिवस बस बसून राहत नाही हो ताई.
हो बसून राहत नाही ताई. अहो सख्या भावाने अपमान केला ताई, माझ्यासोबत कधी जेवायला बसला नाही तो.
अरे बापरे! बघा.
आणि ताई आता एवढी आजारी होते ना तर लोकांना भेटायला हॉस्पिटलला येत होता, पण मला तो हॉस्पिटलमध्ये येऊन भेटला नाही की बोलला नाही तू बरी आहेस का म्हणून.
हं. बाई गं! का असे वागतात हो लोकं?
हो
एवढं छोटंसं आयुष्य आहे.
हा पहा ना ताई. आणि तो पण शिक्षक आहे, शिक्षक. हा अनुभव तुम्ही शेअर करा, सगळ्या भावांना लाज वाटते ताई.
बाई गं! खरं आहे हो.
हा.
खरंच, खरंच.
पण माझा आई बाप सखा बंधू माझे सगळं स्वामी आहेत.
बापरे! भावांना खरं किती भाऊ चांगले असतात हो ताई, असं कसं ना हे?
आणि ताई मी एकच बहीण आहे त्याला, आणि तो पण एकटाच आहे.
मग तरी असं कोणी वागेल का?
हो हो नाही वाग नाही वागणार, पण तो वागला ताई.
बापरे! बघा.
हो हो.
चुकीचं आहे असं वागणं.
तरी ताई कधी माहेरी गेल्यावर त्यांच्या एक कप चहाची सुद्धा का ब्लाऊजची सुद्धा आम्ही अपेक्षा करीत नाही हो.
आई-वडील आहेत?
हो, आई आहेत, वडील नाहीयेत.
हां, हां.
आई पण माझी शिक्षिका होती.
अरे बापरे!
हो.
बघा. मग तरी
सगळं चांगलं आहे त्यांच्याकडे, घर दार शेती वाडी सगळं आहे. भाऊ भाऊजाई दोघंही शिक्षक आहेत, सगळं चांगलं आहे.
मग हे किती ते एवढं एक पुण्य केलं असतं बहीण भाचीच केल्याने कमी नाही होत ना ताई.
हो हो. अहो ताई माझं बी घरी चांगली परिस्थिती आहे, खाऊन पिऊन स्वामी कृपेने सुखी आहेत आम्ही.
हं.
तरी माझ्या मैत्रिणींनी मला पन्नास पन्नास हजार रुपयाची मदत केली हो ऑपरेशनला.
बघा, बघा.
हो, परके त्यांचा माझा काही संबंध नाही तरी.
मग? बघा.
हा, माझ्या बहिणीच्या मुलांनी, बहिणीच्या मुलींनी, माझ्या डॉक्टर मुलींनी, सगळ्यांनी मला मदत केली.
हं. बघा. बापरे! बघा.
हो.
मग? हे कळायला
आहेत हो ताई, जगात खूप चांगले लोक आहेत, पण आपलेच लोक आपल्याला साथ देत नाही हो.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अहो ताई माझ्या बेड शेजारी एका मुलाला माझा भाऊ विचारतो तुला बरं आहे का, आणि मला बोलला नाही तो.
बघा, बापरे!
हो हो. खूप वाईट वाटलं, पण स्वामींना सांगितलं की स्वामी प्रत्येकावर वेळ येत असते.
काय करणार? खरं आहे, खरं आहे.
हो.
वेळ बसून राहत नाही.
नाही बसून.
खरं आहे, खरं बोलल्या अगदी.
आणि ताई माझी दहा बारा वर्षापासून तुम्हाला नारायणपूर माहिती आहे?
माहिती आहे, हो.
हो, तिथल्या वाऱ्या करते ताई. अण्णांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला नारायण महाराजांनी.
अरे वाह!
हा, त्यांनी मला सांगितलं होतं मी तुझा बाप आहे म्हणून.
अरे वाह! हं.
हो, आणि ताई पहिल्यापासून माझ्याकडे देवाची सेवा मी खूप करते ताई.
वाह, वाह! किती सुंदर.
आणि आता पण ताई अं, तुमचा मी रात्री एक व्हिडिओ ऐकला त्या दुसऱ्या ताईंचा, तुळशीला पाणी घालायचं नाही का, तुळशीला दूध टाकलेलं.
हां. हो, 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 हो.
आणि नेमका तो व्हिडिओ झाला की मला माझ्या एका मैत्रिणीच्या मिस्टरांचा फोन आला की ताई अहो माझे असं असं एक काम आहे, ते होतच नाही हो, एका माणसाकडे पैसे पण आहेत, थोडंसं बँकेचं पण काम आहे माझं.
हां. हां.
ताई मी त्यांना तो व्हिडिओ सांगितलं, म्हणलं असं तुमच्या मिस्टरांना करायला सांगा. ताई त्यांचं ते काम झालं.
वाह!
<laughs> आणि मी दादांचे तोडगे पाहते ना, दादांच्या ग्रुपला अजित दादांच्या, तर मी एक वही केली स्क्वेअर, सगळे अनुभव लिहून घेतलेत मी सगळे त्यांचे दादांचे तोडगे.
<laughs> किती छान. हां, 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 हां. अरे वाह! किती छान. तुम्ही ग्रुपवर आहेत का त्यांच्या?
हो आहे ताई, माझं नाव पूनम राजपूत आहे.
हां, हां, हां.
आणि मी ते छोटे छोटे उपाय सांगते, मुलींना सांगते, शेजाऱ्यांना सांगते, बाबा जे कोणी मोबाईल पाहत नाही अहो करा तुम्ही, चांगला रिझल्ट आलाय. ते लोक मला फोन करून सांगतात ताई आम्हाला फरक, आम्हाला चांगलं वाटतंय बरं का तुम्ही सांगताय ते.
हो. वाह, वाह, वाह! किती छान बघा ताई.
ताई बघा मी काय सांग ठरवलंय की माझं हे आयुष्य देवाने मला बोनस दिलंय.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मी घरात पण सांगितलंय, मला वाटलं मला अक्कलकोटला जायचंय मी निघणार, मला वाटलं मला देवाला जायचंय मी निघणार, आणि मला कधीच बंधन नाही त्या घरातले, कधीच नाही की तू हे करू नको ते करू नको.
अरे वाह! किती छान. वाह, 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 वाह! किती छान ताई. खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
खरंच अहो, खरंच ताई मला मी तुम्हाला रोज फोन करेल म्हणते, पण आज मी म्हणलं ताईंना मला बोलायचंच आहे.
<chuckles> आणि तुमचं मूळ गाव कुठलं ताई मग?
<laughs> ताई आम्ही औरंगाबादचे.
प्रॉपर?
हो, पण अहमदनगर जिल्ह्यामध्ये राशीन गाव आहे बघा जगदंबा देवीचं.
अच्छा. हां, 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 हां.
त्या राशीनचो आहे आम्ही. आम्हाला नगर जिल्हा आहे, अहिल्यानगर आमचा जिल्हा आणि कर्जत तालुका.
अच्छा, अच्छा. खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव ताई. खूप अंगावर शहारे येतील. जो कोणी ऐ ऐकेल त्याच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही ताई.
<laughs> जाणार नाही ताई, हो ना.
अतिशय सुंदर अनुभव. मी शेअर करते.
करा तुम्ही शेअर ताई, असेच माझ्याकडे खूप अनुभव आहेत, मी तुम्हाला सांगत जाईल.
नक्की करते. मी तुमचा नंबर सेव्हच करते.
हो, सेव्ह करा ताई, पूनम राजपूत.
हो ताई. हां. श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.